नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरीच्या युनिट टूमधील दुसऱ्या घटकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत strings of action. Strings of action म्हणजे ॲक्शन म्हणजे वेगवेगळ्या कृतींबद्दल कसे हावभाव करायचे ही गोष्ट आज आपण शिकणार आहोत. बघा, Look at the picture and name the action. चित्राकडे बघा आणि कोणती कृती मुलं किंवा हे चित्र करत आहेत ते सांगा. बघा, चला तर मग सुरू करूयात. त्या अगोदर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा. Thank you. चला सुरू करूया. बघा, रीडिंग.
रीडिंग.
रीडिंग म्हणजे वाचणे.
रीडिंग म्हणजे वाचणे.
रायटिंग.
रायटिंग.
रायटिंग म्हणजे लिहिणे.
रायटिंग म्हणजे लिहिणे.
इटिंग.
इटिंग.
इटिंग म्हणजे खाणे.
इटिंग म्हणजे खाणे.
Washing hands.
Washing hands.
Washing hands म्हणजे हात धुणे.
वॉशिंग हँड्स म्हणजे हात धुणे.
Drinking tea.
Drinking tea.
Drinking म्हणजे पिणे आणि टी म्हणजे चहा, चहा पिणे.
ड्रिंकिंग म्हणजे पिणे, टी म्हणजे चहा, चहा पिणे.
स्लीपिंग.
स्लीपिंग.
स्लीपिंग म्हणजे झोपणे.
स्लीपिंग म्हणजे झोपणे.
रनिंग.
रनिंग.
रनिंग म्हणजे धावणे.
रनिंग म्हणजे धावणे.
जम्पिंग.
जम्पिंग.
जम्पिंग म्हणजे उड्या मारणे.
जम्पिंग म्हणजे उड्या मारणे.
वॉकिंग.
वॉकिंग.
वॉकिंग म्हणजे चालणे.
वॉकिंग म्हणजे चालणे.
सिंगिंग.
सिंगिंग.
सिंगिंग म्हणजे गाणे गाणे.
सिंगिंग म्हणजे गाणे गाणे.
डॅन्सिंग.
डॅन्सिंग.
डॅन्सिंग म्हणजे नाचणे.
डॅन्सिंग म्हणजे नाचणे.
Sweeping the floor.
Sweeping the floor
म्हणजे फरशी पुसणे.
म्हणजे फरशी पुसणे.
पुढे बघा आता, Closing the door.
Closing the door.
Closing म्हणजे बंद करणे, डोर म्हणजे दरवाजा, दरवाजा बंद करणे.
क्लोजिंग the door म्हणजे दरवाजा बंद करणे.
क्लाइम्बिंग अ ट्री म्हणजे झाडावर चढणे.
क्लाइम्बिंग अ ट्री म्हणजे झाडावर चढणे.
क्राईंग.
क्राईंग.
क्राईंग म्हणजे रडणे.
क्राईंग म्हणजे रडणे.
स्मायलिंग.
स्माइलिंग.
स्मायलिंग म्हणजे हसणे.
स्माइलिंग म्हणजे हसणे.
वेविंग.
वेविंग.
वेविंग म्हणजे हातवारे करणे.
वेविंग म्हणजे हात वरी करणे.
Riding a horse
Riding a horse
म्हणजे घोडा चालवणे.
म्हणजे घोडा चालवणे.
लाफिंग.
लाफिंग.
लाफिंग म्हणजे हसणे.
लाफिंग म्हणजे हसणे.
Driving a car
Driving a car
म्हणजे कार चालवणे.
म्हणजे कार चालवणे.
अशा पद्धतीने स्ट्रिंग्स ऑफ ॲक्शन हा छोटासा घटक या ठिकाणी आपण पाहिला. Thank you.